मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी कडूंच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जरांगे रात्रीच नागपूरकडे रवाना झालेले आहेत आणि जरांगे बच्चू कडूंच्या या मोर्चामध्ये आता सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी jarange patil आता मैदानात उतरलेले आहेत आणि त्यामुळे jarange patil ते आज नागपूरमध्ये या आंदोलनामध्ये आल्यानंतर शेतकऱ्यांची काय नेमकी प्रतिक्रिया असणार आहे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनेक शेतकरी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहेच आहे, मात्र मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे हे सुद्धा आज नागपूरमध्ये या आंदोलनामध्ये येत आहेत.
आंदोलकांना काही त्रास होतो, अ, शेतकरी सगळा नागपूरला बसला जाईल आणि ज्यावेळेस अ, अटीतटीची वेळ असती त्यावेळेस आपण आपल्या शेतकरी मायबापांसाठी अ, सगळ्यांनी अ, सहकार्य केलं पाहिजे. तिथली परिस्थिती अ, कशी झाली नागपूरची, काय झाली, तिथं गोरगरीब अ, दिव्यांग अपंग बांधव बसले, अ, तिथं शेतकरी वर्ग बसलाय सगळा आणि तिथं त्यांना अ, खूप आता अटीतटीची वेळ आहे असं म्हणायला हरकत नाही. मग त्या टायमाला असं खमक्यावनी खंबीरपणानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. म्हणून आता तातडीनं आम्ही लगेच नागपूरकडं अ, निघालो, कारण तिथं शेतकऱ्यांचं मत, म्हणणं, वेदना आपण जाणून घेतल्या पाहिजेत अ, आणि त्यांना साथ दिली पाहिजे. या दृष्टिकोनातून आता आम्ही नागपूरकडं लगेच तातडीनं निघालो.
तर या आंदोलनासंदर्भात आणखी महत्त्वाचे ताजे तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे थेट आपल्याबरोबर नागपूरमधून जोडले गेलेत. अमर, नागपूरमध्ये गेल्या तीन दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि आज तोडगा राजधानी मुंबईमध्ये निघेल अशी एक अपेक्षा आहे. कडू त्यासाठी आज मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. काय नेमकं सध्या नागपूरमध्ये या आंदोलनासंदर्भातले आणखी अपडेट्स आहेत?
शेतकरी आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि हे आंदोलन आता परसोडी येथील मैदानावर सुरू आहे. रात्रभर झालेल्या पावसामुळे मैदानावर चिखल झाल्या, काही गाड्या फसलेल्या आहेत, पण आज अकरा नंतर बच्चू कडू मुंबईकरता शेतकरी नेत्यांसोबत रवाना जाईल. संध्याकाळी सहाच्या सुमारास महत्वाची अशी बैठक या आंदोलनात तोडगा काढण्याकरता होणार आहे. संपूर्ण कर्जमाफी या भूमिकेवर बच्चू कडू आणि शेतकरी नेते कायम आहे. तर दुसरीकडे इकडे आंदोलनाची लढा मात्र मैदानावर सुरूच राहणार आहे. वरुण राज म्हणजे पाऊस जरी कोसळत असला तरी आंदोलक मात्र अजूनही माझ्या मागे जो असलेला मंडप आहे तिथे अजूनही ठिय्या मांडून बसून आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा नेते jarange patil सुद्धा आज आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथे येऊन सहभागी होणार आहे. साधारणतः अकरा दहा अकराच्या सुमारास बच्चू कडू आणि ते इथे एकत्र दिसू शकतात. पण एकूणच आंदोलन तिसऱ्या दिवशी कायम आहे. रस्ता रोको आता होणार नाही. काल प्रतिनिधींशी जी चर्चा झाली त्यानंतर हे आंदोलन मैदानावर शिफ्ट झालं आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबत संध्याकाळी सहा वाजता मुंबईत आज बैठक होण्याची शक- होणार आहे.
ठीक अमर, धन्यवाद दिलेल्या या अपडेट माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून आणखी ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.